त्या टायमाला भागात थांबायला लागणार आहे. भारत भारत
आता जत नगर परिषद संदर्भात साहेबांनी विस्तारित बोललेले आहेत. सर्व रचना अतिशय पूर्ण झालेल्या आहेत. सर्व प्रभागात परिपूर्ण पॅनल झालेले आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, इतर पार्ट्यांचे सुद्धा आम्हाला मोठ्या प्रमाणात पाठिंबा आहेत आणि सुरेश शिंदे सरकार आमचे नगराध्यक्ष उमेदवार अतिशय मनमिळाऊ आणि अतिशय या जत शहरातील प्रत्येक वार्डातील प्रत्येक ठिकाणचे अभ्यास असलेले आमच्याकडे एक अभ्यासू आणि एक विजन असलेले उमेदवार आहेत आणि आदरणीय जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि अजितदादा पवार गट हे अतिशय सक्षमपणे निवडणूक जिंकणार आहे याची विश्वास देतो आणि पुढं सुद्धा आपण खूप चांगल्या पद्धतीने जी काय विकास कामं राहिलेले ते सगळं पूर्ण करण्याची खात्री देतो.
तर्फे राष्ट्रवादी पक्ष अजित पवार गट या पक्षामार्फत सर्व जागेवरच्या उमेदवाराचे अर्ज आपण दाखल केलेले आहेत. त्याचबरोबर सर्व उमेदवाराचे ए बी फॉर्मसुद्धा आपण वेळेत दाखल केलेले आहेत, त्याची पोचसुद्धा घेतलेली आहे. आमचं पॅनल हे परिपूर्ण आणि अतिशय चांगलं पॅनल आपण उभा केलेलं आहे. आमच्या विरोधात कुठलं जरी पॅनल आलं तर जतच्या सर्वांगीण विकासासाठी आमचं पॅनल शंभर टक्के विजयी होईल याची आम्हाला खात्री झालेली आहे. त्यामुळे आपण अतिशय व्यवस्थितपणे या पॅनलला पाठिंबा देण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने सुद्धा आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. त्याचप्रमाणे बसपा, बहुजन समाज पार्टी यांच्या नेत्यांनी सुद्धा आमच्या या पॅनलला पाठिंबा दिलेला आहे. आणखीन काही लोक पार्ट्या आम्हाला पाठिंबा देण्याच्या मानसिक अवस्थेत आहे. याचा अर्थच असा आहे की आमच्या पॅनलची विजयी घौड त्या दिशेनं चालू आहे. त्यामुळे बरेच लोक आम्हाला पाठिंबा देऊन आशीर्वाद देत आहेत. त्या सर्वांना आम्ही मनापासून धन्यवाद देतो आणि तुम्हाला विजयाची खात्री देतो.
त्यांच्या नेतृत्वाखाली पूर्णच्या पूर्ण तेवीस अधिक एक असा आपण पॅनल उभा केलेला आहे. अतिशय सक्षम असे उमेदवार आम्ही दिलेले आहेत. कुठल्याही प्रकारचं गालबोट असलेले उमेदवार आम्ही त्यात दिलेले नाहीत. हे जत शहर एक सुशिक्षित शहर आहे. त्यांना कोण माणूस काय आहे, कोण काय हे सगळं माहीत आहे. त्यामुळे इथली सुज्ञ जनता, सुज्ञ मतदार कुणाच्या तरी हातात हा कारभार चोरांच्या हातात अजिबात देणार नाही. गुंडगिरी दहशत माजवणाऱ्याच्या हातात अजिबात ही नगरपालिका देणार नाहीत. ही जी गेली तीस पस्तीस वर्षे आम्हाला त्याची खात्री आहे आणि याही वेळेला जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली निश्चितपणानं आम्ही त्याच पद्धतीने लढू. चोवीसच्या चोवीस उमेदवार आम्ही निवडून आणू याची खात्री मी आपल्याला देतो. इथं जे आमच्या महिला भगिनी असतील किंवा आमचे वयोवृद्ध मंडळी असतील या सर्वांना दिलासा देण्याचं काम आम्ही जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली करणार आहोत. आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब हे अर्थमंत्री आहेत, त्यामुळं लाडक्या बहिणी असतील, किंवा बाकीचा जो विकासाचा रथ या नगरपालिकेचा अडकलेला आहे त्याला कुठल्या प्रकारचा निधी कमी पडणार नाही याची ग्वाही जगताप साहेबांच्या वतीने मी आपल्याला देतो. हे शहर एक अतिशय सुसुंदर असं शहर आपल्याला करायचं आहे. हे सुशिक्षित मतदारसंघ असलेलं हे शहर आहे आणि निश्चितपणानं या शहरातल्या आमच्या माता भगिनी असतील, वडीलधारी मंडळी असतील, तरुण मित्र असतील, निश्चितपणानं आमच्या पाठीशी उभं राहून हे शहर एका चांगल्या कार्यकर्त्याच्या ताब्यात देण्याविषयी त्यांचं निश्चितपणानं आता ठरलेलं आहे. त्यामुळं आमच्या तेवीसच्या तेवीस अधिक नगराध्यक्ष प्रचंड मतानं निवडून येतील यात कुठल्याही प्रकारची शंका नाही आहे. जगताप साहेबांनी आम्ही इथं सोसायटीचं इलेक्शन लावलं होतं तीन साडेतीन वर्षापूर्वी, आम्ही तेरा झिरो केलं. त्यावेळेला त्यांच्याकडे काँग्रेसकड त्यांची पॅनल होतं, आमचंही होतं. आम्ही चौदा पंधराशे फरकानं आम्ही या सीटा सगळ्या निवडून आणल्या जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली. त्याच्याच पुनरावृत्ती यावेळा निश्चितपणानं आम्ही नगरपालिका करू आणि या जत शहराला एक अतिशय चांगल्या पद्धतीचं एक कार्यक्षम असं पॅनल आपण या ठिकाणी देऊ आणि जत शहराचा सर्वांगीण विकास निश्चितपणानं जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही करू.